मामा म्हणत असतात, मला दिसत असतं जो माझ्या मोरं येतो त्याच्या मनामध्ये काय आहे आणि तो किती खरा आहे. परीक्षा तर समध्यासनी द्यावंच लागते आणि ज्याची भक्ती खरी आहे आणि जो नीतीने वागत असतो त्याच्या पाठीशी म्या हाय. आपल्या देवावर, आपल्या गुरुवर जेवढा विश्वास, जेवढा श्रद्धा आहे तेवढंच फळ मोठं. पार्वतीबाईला ठाऊक आहे, तिचं जेवढं भोळी भाबडी भक्ती आहे तिला फळ तसं मिळेल. आत्तापर्यंत आपण पाहिलो, पार्वतीबाई तळावर आलेली असते, तिला मामा प्रसाद देतात. बापू ते सर्व विचारू लागतात, मामा तो प्रसाद तर आंबलेला होता, म्हणजे जो आपण भात दिला तो आंबलेला भात होता आणि आपण तिला तसेच दिला. मामा सांगू लागतात, अरे मग काय झालं, आता आपण तिला दिला आणि ती घेऊन गेली, मग ते एवढं काय त्यात. तर बापू दत्तू म्हणू लागतात, मामा पण आपण आधी असं कुणाला दिलेलं नाही, जे कोणी आलं आणि आम्हालासुद्धा सर्व तुम्ही चांगलंच चारता, खायला आपल्याला सर्वांना चांगलंच मिळतं आणि ही पहिल्यांदा आंबलेला भात घेऊन गेली, कसं वाटेल तिला, ती टाकून देईल असं आम्हासनी वाटतं, नाहीतर गाईगुरांना देईल. मामा म्हणतात, अरे तसं काय बी होणार नाही, तुम्ही त्याची काळजी करू नका आणि पुढं समजेलच की तुम्हासनी काय होईल ते, तुम्ही त्याची काळजी करू नका. इथे मागचा भाग संपलेला होता. आता पुढे काय होतं या आपण ते पाहूया. तर मित्रांनो, तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओज तुम्हाला मिळत राहतील, प्रथम तुम्हाला दिसतील. तर आपण पाहू, पाराबाई तो भात घेतलेला असते व तो पाण्यामध्ये बुडवून बाहेर काढत असते. तिचा भाऊ येतो आणि मुलगा येतो, विचारू लागतो, आई हे काय करत आहेस? तिचा भाऊ म्हणतो, ताई हे काय करत आहेस आणि भात कुठून आणले आहेस इतका? तर ती सांगू लागते, हा भात मामाने दिला आहे मला प्रसाद म्हणून आणि मी तळावरून आणलेला आहे. तर तिचा भाऊ बोलतो, तू हा भात काल घेऊन आले आहेस म्हणजे तो परवाचा असेल आणि तो आंबलेलासुद्धा असेल, एकदा बघ तरी, थोडा खा, प्रसाद आहे म्हणून, आणि राहिलेला गायगुरांना घाल. तर पार्वतीबाई बोलते, नाही नाही, असं कसं, मामाने मला दिलाय म्हणल्यावर मी 2-3 दिवस ठेवणार आणि हा असंच खाणार, हा प्रसाद आहे, मी गायगुरांना का घालू? तर त्याआधी पार्वतीबाई महादूला विचारू लागते, अरे तू कुठे गेला होतास इतका वेळ आणि काय करत होतास? तर तिचा भाऊ बोलतो, हा माझ्यासोबतच होता आणि ह्याला मी बाहेर घेऊन गेलो होतो. पार्वतीबाई म्हणते, हो मला ह्याचीच काळजी लागली होती, आता कुठे गेला आहे आणि आता ह्याला कुठे शोधायचं म्हणून.
महादू विचारू लागतो, आई तू काय करत आहेस हे? तर पार्वतीबाई बोलू लागते, आता हा भात मी पाण्यात भिजवून काढल आणि वाळायला ठेवन, मग परत मी ते खाईन, कारण मला हे असं 2-3 दिवस खायचं आहे. हा मामाने दिलेला प्रसाद आहे, म्हणून मला गाईगुरांना द्यायचं नाही, मी स्वतःच खाणार आहे. तुम्हीसुद्धा खावा, हा प्रसाद आहे आणि चांगला असतो या. पार्वतीबाईचा भाऊ बोलतो, नको नको तू खा. बरं ठीक आहे, तू म्हणत आहेस तर थोडा प्रसाद म्हणून दे आणि ह्यालासुद्धा दे. पार्वतीबाई म्हणते, बरं ठीक आहे, तुमची जशी इच्छा आहे तसं. पुढे आपण पाहतो मामा तळावर सर्वांची गाऱ्हाणे सोडवत असतात. एकाला उभा करतात व विचारू लागतात, अरे काय र, तुझी शेत आहे आणि तू स्वतःच्या शेतामध्ये राबत नाहीस, दुसरीकडे काम करत नाहीस, दुसऱ्यांच्या शेतामध्ये राबत नाहीस, कसं चालायचं रे असं तुझं? घरच्यांना चांगलं वाटायला पाहिजे असं काहीतरी कर, स्वतः राब, तुझी शेत आहे तिथे तरी तू राब. तो व्यक्ती बोलू लागतो, होय मामा, मी काहीतरी करेन इथून पुढं, स्वतःची शेत आहे तिथे तरी मी काम करल. असेच मामा सर्वांना एकेकांना उठवून सर्वांची गाऱ्हाणे विचारत असतात व ते सोडवत असतात. तेवढ्यात तिथे पार्वतीबाई येते. मामा तिला विचारू लागतात, काय गं पार्वतीबाई, कसं काय येणं केलं परत? पार्वतीबाई सांगू लागते, मामा तळावर मला यावं असं वाटलं म्हणून मी इथे आले आहे मामा. तर मामा तिला विचारू लागतात, तू काल इथून भात नेलं होतं, प्रसाद म्हणून मी तुला दिलं होतं, ते हे लोक इथले म्हणतात की ते नामलेला भात आहे आणि तसंच घेऊन गेली. तर पार्वतीबाई बोलू लागते, नाही मामा तसे काय नाही, भात तर तो चांगलाच होता आणि मी खातसुद्धा आहे तो. मामा म्हणतात, बघितलं का रे बापू, बघितलं का दत्तू, आणि तुम्ही म्हणत होता की आंबलेला भात आहे आणि मलाच नावं ठेवत होता. बापू विचार करू लागतो, मामा असं कसे काय, आपण तर पाहिलं होतं आंबलेला भात होता तो, आणि आता हिने नाही म्हणत आहेत, असं कसं? मामा म्हणतात, आता ती नाही म्हणते ना मग झालं तर. मामा पार्वतीबाईला विचारू लागतात, तुझी जमीन वगैरे किती आहे आणि काय आहे? तर पार्वतीबाई बोलू लागते, मामा 7 गुंठ्याची जमीन आहे माझ्याकडे. तर मामा बोलतात, 7 गुंठा आहे की 7 एकर आहे? तर पार्वतीबाई बोलू लागते, नाही मामा 7 गुंठाच आहे, 7 एकर कुठे आहे? मामा म्हणतात, आता मी सांगतोय ना मग, 7 एकर आहे तुझ्याकडे. बापू म्हणतो, मामा आता ती सांगत आहे 7 गुंठा, तर आपण 7 एकर का म्हणायचं? तर ती खरंच बोलत असेल नव्हे. तर मामा म्हणतात, मग तुला काय वाटतंय, मी खोटं बोलू लागलो आहे का? अरे मला माहीत आहे याच्याकडे 7 एकर जमीन आहे.
पार्वतीबाई बोलू लागते, बरं ठीक आहे मामा, तुम्ही जसं म्हणताय तसं. आता मी तर काय बोलणार तुमच्याशी आणि मी का वाद घालू? तुम्ही 7 एकर म्हणताय तर ठीक आहे, पण माझ्याकडे तर 7 गुंठाच आहे. मामा म्हणतात, बरं ठीक आहे, बघू आपण काय करायचं पुढं ते. पार्वतीबाईच्या घरी आपण पाहतो, तिचा भाऊ व तिचा मुलगा घरी आलेले असतात व ते शोधत असतात तिला. महादू हाक मारत असतो, आय कुठे गेले आहेस? तर त्यांना काही ती दिसत नाही. तिचा भाऊ विचारू लागतो, आता ही कुठे गेली असेल आणि बाहेर का गेली कोणास ठाऊक. तर महादू बोलू लागतो, मला वाटतं ही आता मामांकडे गेली असेल तळावर, बाकी आता कुठे जाणार आई? तर महादूचा मामा म्हणू लागतो, आता तुला एवढं पक्का कसे काय माहीत ती तळावरच गेली आहे म्हणून? कुणाला तर आपण विचारू आणि मग तिकडे जाऊ. तर महादू म्हणू लागतो, नाही नाही, विचारायची काय बी गरज नाही, ती तळावरच गेली असेल, आपण डायरेक्ट तिकडेच जाऊ, म्हणजे आपल्याला तिथे ती मिळेल. महादूचा मामा बोलू लागतो, बरं ठीक आहे, तू एवढा पक्का सांगत आहेस तर आपण डायरेक्ट मग तिकडेच जाऊ, मग तिथेच बघू आहे की नाही तळावरती. महादू म्हणतो, बरं ठीक आहे, आपण लागलीच जाऊ आता. तसे ते बोलतात व निघून तळावर जायला निघतात. पुढे आपण पाहतो, पार्वतीबाई म्हणते, बरं ठीक आहे मामा, मी आता निघते घरी. मामा तिला विचारू लागतात, अगं पार्वतीबाई, किती कामं करशील इथे, आल्यापासून नुसता कामच करत आहेस. बरं ते जाऊ दे, तुझं 7 एकर जमिनीचं ध्यानात आहे ना व? तर पार्वतीबाई बोलते, मामा माझ्याकडे 7 गुंठाच आहे, तुम्ही 7 एकर म्हणत आहात तर मी आता कशाला वाद घालू, जसं असेल तसं बघूया मग काय होतंय आता. मामा म्हणतात, बरं ठीक आहे, तुला काय बी आता मी बोलत नाही, काय असेल ते पाहू मग. पार्वतीबाई मामांना नमस्कार करते व तिथून निघून जाते. तेवढ्यात तिथे महादू व तिचा मामा दोघेही तळावर येतात व ते मामांना विचारू लागतात, मामा इकडे ताई आली होती का? महादू म्हणतो, इकडे आई आली होती का? तर मामा म्हणतात, हो, पार्वतीबाई आताच गेली इथून. पुढे मामा म्हणतात, का काय झालं, लई घाईत दिसत आहात आपण? तर ते दोघेही बोलू लागतात, आई घरात दिसली नाही म्हणून इथे आलो शोधायला तळावर. मामा महादूच्या मामाला विचारू लागतात, काय रं तुमच्याकडे शेती किती आहे? तर तो बोलू लागतो, 7 गुंठा आहे मामा. तर मामा त्याला बोलतात, तुमच्याकडे 7 एकर जमीन आहे ना मग 7 गुंठा का म्हणता तुम्ही? महादूचा मामा म्हणतो, नाही मामा, आमच्याकडे 7 गुंठाच आहे, 7 एकर कुठून आले आता?
मामा बोलू लागतात, बरं ठीक आहे, तुम्ही 7 गुंठा म्हणता नव्हे तर ठीक आहे, तुम्हाला एक दिवस कळल की मामा काय सांगत होते ते. आता ते जाऊ दे. आणि बाकीचं कसं चाललं आहे तुमचं? आणि महादू तुझं कसं चाललं आहे? समजा ठीक आहे ना? आणि कामधामं काही करतो की नाही? महादू म्हणतो, हो मामा, मी काम तरी आता शोधत आहे. मामा म्हणतात, बरं काम कर, म्हणजे तुझ्या आईला बी थोडं बरं वाटेल, थोडं साथ मिळेल. महादू म्हणतो, होय मामा, तसं करेन मी, काम तरी मी शोधत आहे. पुढे मामा म्हणतात, हे बघ महादू, थोडं सांभाळून राहा. तसे बोलताच पार्वतीबाईचा भाऊ बोलतो, मामा ह्याच्याकडून काय चुकलं आहे का ते सांगा, म्हणजे बघतोच ह्याच्याकडे मी. महादू बोलू लागतो, मामा मला बी काय समजलं नाही, तुम्हीच सांगा काय चुकलं आहे का ते. मामा सांगू लागतात, हे बघ, अक्किया नावाचा कोण तुझा मित्र आहे का? तर तो बोलतो, हो मामा, तो माझा मित्र आहे. मामा बोलतात, त्याच्या संगतीला तू जास्त काही राहू नकोस, त्याच्यापासून दूर राहा, तो काहीतरी नुकसानामध्ये करून घेणार आहे, त्यात तुला तो अडकवेल बघ, म्हणून त्याच्या संगतीला जास्ती काही राहू नको. महादू सांगू लागतो, बरं ठीक आहे मामा, तुम्ही सांगताय तर मी त्याच्या संगतीला राहत नाही. पार्वतीबाईचा भाऊ बोलतो, मामा मी याच्याकडे ध्यान देतो, त्याच्यापासून लांब राहील, असं काहीतरी बघतो मी सुद्धा. महादू आणि त्याचा मामा दोघेही असे बोलतात आणि मामांना म्हणतात, बरं ठीक आहे मामा, आम्ही आता येऊ का? मामा म्हणतात, बरं ठीक आहे, तुम्ही निघा आता. ते दोघेही मामांना नमस्कार करतात व तिथून निघून जातात. पुढे आपण पाहतो, बापू विचारू लागतो, मामा काय चाललंय म्हणायचं नेमकं? तुम्ही म्हणताय त्यांच्याकडे 7 एकर जमीन आहे, पार्वतीबाईसुद्धा बोलते की त्यांच्याकडे 7 गुंठा जमीन आहे. मामा म्हणतात, अरे तुम्हाला नक्की नंतरून कळल मामा काय सांगत होते ते आणि काय आहे ते तुम्ही डोळ्यानंतर पाहालच की, कशाला सांगावं लागतं या, नंतर बघा काय आहे ते. पुढे बापू म्हणतो, मामा आणि अक्कया कोण आहे आणि त्याच्याबद्दल काय सांगत होता तुम्ही? मामा म्हणतात, तुला लई चौकशा लागतात र, पुढं बघ की काय होतं या ते. आणि अक्कया ह्यो त्याचा मित्र आहे. कसा आहे, तुमची कामे चांगले असतात, पुण्याई तुमची असती, पण तुम्ही कोणाच्या संगतीत आहात त्यानुसार तुमचं घडत असतंय सर्व. म्हणजे कसं आहे, एखादा माणूस चांगला आहे आणि तो दुसऱ्याच्या संगतीला लागला, त्याची कर्मे वाईट असले, त्याच्या नुकसानामध्ये ह्यालासुद्धा तो ओढून घेतो ना, असे आहे. म्हणून मी ह्याला सांगितलं की त्या अक्कयाच्या नादाला लागू नको, त्याच्या संगतीला राहू नको, तो ह्याला काहीतरी मोठ्या नुकसानामध्ये टाकल. आणि महादू अक्कयापासून जितका दूर राहील तेवढं चांगलं आहे त्याच्यासाठी, म्हणून त्याला सांगितलं की अक्कयापासून थोडं दूर राहा. इथे आपला आजचा भाग संपतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा. धन्यवाद मित्रांनो.